नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. आज आपण बघणार आहोत mahavitran bharti 2024. अर्ज करण्याची तारीख 20/3/2024 ते 20 मार्च 2024पर्यंत आहे आणि एकूण 5347 वॅकेन्सी निघाल्या आहेत आणि एज क्रायटेरिया 18 ते 27 वर्षापर्यंत. यात विद्युत सहाय्यक, इंजिनियर, कनिष्ठ सहाय्यक अशा वॅकेन्सी निघालेल्या आहेत. ओपन कॅस्टसाठी 250 रुपये प्लस GST आहे आणि कास्टसाठी 125 प्लस GST चालन निघणार आहे. तर या फॉर्मचा अर्ज कसा करायचा आपण ते बघणार आहोत. त्याच्या पहिले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक ओपन करताच होम पेज ओपन होणार. रजिस्ट्रेशन फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. तर फॉर्म हा 6 स्टेपमध्ये दिलेला आहे. पहिले बेसिक इन्फॉर्मेशन, नंतर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे, नंतर डिटेल भरायची आहे, नंतर फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसणार, नंतर अपलोड करायचं आहे आणि नंतर पेमेंट करायचं आहे. तर आता सर्वात पहिले आपण बघणार आहोत बेसिक डिटेल्स. तर फर्स्ट नेम टाकायचं आहे तुम्हाला, त्याच्यानंतर कन्फर्म फर्स्ट नेममध्ये अजून फर्स्ट नेम टाकायचा आहे, नंतर मिडल नेम टाकायचा आहे, मग कन्फर्ममध्ये अजून मिडल नेम टाकायचा आहे, मग तुम्हाला लास्ट नेम टाकायचा आहे, कन्फर्ममध्ये अजून लास्ट नेम टाकायचा आहे, मग ऑटोमॅटिक तुम्हाला फुल नेम टाईप करून मिळेल. तर सर्व डिटेल बरोबर टाकायचं आपल्या डॉक्युमेंटनुसार. त्यानंतर तुम्हाला खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मग पुन्हा कन्फर्म मोबाईल नंबर करायचा आहे. अल्टरनेट नंबर पण टाकू शकता तुम्ही. मग ईमेल ID टाकायची आहे जे काही असेल. @gmail.com घ्यायचं नाही आहे, @ ऑलरेडी दिला आहे आणि डोमेन नेममध्ये gmail.com select करायचं आहे. कन्फर्म मेल IDमध्ये ते पुन्हा मेल ID टाकायची आहे आणि सिक्युरिटी कोड टाकून व्हॅलिडेट करायचं आहे फॉर्मला. सेव्ह अँड नेक्स्ट केलं की नेक्स्ट पेज ओपन होणार. फोटो अपलोड करायची आहे. फोटो 50 KBपर्यंत असायला हवी आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. त्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जर पहिली ॲडव्हर्टाइजमेंट घेतली तर ती विद्युत सहाय्यकाची येते 6/23ची. त्याच्यानंतर दुसरी घेतली 5/23ची तर ज्युनियर असिस्टंटची येते. नंतर 6/23ची अजून घेतली तर डिप्लोमा इंजिनियर डिस्ट्रीब्युटर आणि सिव्हिल या 2 वॅकेन्सी येतात. आणि त्याच्यानंतर 7/2023 घेतली तर ग्रॅज्युएट इंजिनियर आणि ट्रेनी येते.
तर यातून तुम्हाला कशासाठी अप्लाय करायचं आहे, जसं मी आता घेत आहे 6/2023 विद्युत सहाय्यकसाठी, तर तुम्हाला तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर पुन्हा कॅटेगरी कन्फर्म करायची आहे. मग सब कॅटेगरी काय आहे ते सिलेक्ट करायचं आहे. मग तुम्ही डिसॅबिलिटी आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. त्याच्यानंतर डिसॅबिलिटी जर 40%च्या वरती असेल तरच यस करा, नाहीतर नको करा. कॅटेगरी you belong, तर इथे हिंदू घेते आहे मी. मग तुम्ही धार्मिक अल्पसंख्य समुदायाचे आहेत का, तर इथे नो करायचं आहे. मग तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, यस, तर मग जात कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे, कास्ट सर्टिफिकेट डेट टाकायची आहे. त्यानंतर कोणत्या डिस्ट्रिक्टमधून ती बनवलेली आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. नॉन क्रिमिनल बनलेला आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. तुम्ही खेळाडू आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. नंतर माजी सैनिक आहे का तुमच्याकडे कोणी, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. मग तुम्ही अपंग माजी सैनिक आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. त्यानंतर खालचे जे सर्वही डिटेल्स आहे त्या कॅटेगरी वाचायच्या आहे आणि जर तुम्ही त्यात इलिजिबल असाल तर यस करा, तुम्ही जर इलिजिबल नसाल तर सगळ्यांना नो करा. मग त्यानंतर येते की महिला आरक्षण अर्ज करत आहे का, EWS सर्टिफिकेटमध्ये वुमन रिझर्वेशन ते बनलेलं असेल तर यस करा, नसेल तर नो करा. महावितरणाचे कर्मचारी आहात का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. तुम्ही प्रशिक्षण आरक्षण अंतर्गत अर्ज करत आहात का, म्हणजे अप्रेंटिसशिप करता करता तुम्ही अर्ज करत आहात का, करत असाल तर यस करा, नसेल करत तर नो करा. मग आधार कार्ड आहे का, पॅन कार्ड आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. मग तुम्हाला तिथे तुमची बेसिक डिटेल टाकायची आहे, नाव, ॲड्रेस, पत्ता सगळं, आणि मग नेक्स्ट पेजवर जायचं आहे. इथे तुम्हाला 10चं बोर्ड टाकायचं आहे, कोणत्या वर्षी झाले ते डेट टाकायची आहे आणि पर्सेंटेज टाकायचे आहे आणि क्लास टाकायचा आहे. तसंच 12thचं टाकायचं आहे, तसंच तुम्हाला ITIचं फिलअप करायचं आहे.
12वीचं बोर्ड म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्ड मी इथे टाकणार, पासिंग इयर टाकणार आणि पर्सेंटेज टाकून फॉर्मला सबमिट करणार. त्यानंतर तुमचं एक्सपिरियन्स असेल तर ते इथे पुटअप करायचं आहे. नंतर तुम्हाला कोणती लँग्वेज येतं, बोलता, वाचता, लिहिता येतं, त्या चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट your डिटेलला क्लिक करायचे आहे आणि सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे.
तुम्हाला आता फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल. प्रिव्ह्यू दिसल्यानंतर फॉर्म व्हॅलिडेट करून घ्यायचा एकदा आणि नेक्स्ट या चेकबॉक्सवर ॲग्री क्लिक करून नेक्स्ट करायचं. नेक्स्ट पेजवर येताच तुम्हाला इथे थंब इम्प्रेशन अपलोड करायचे आहे आणि हँड रिटन डिक्लेरेशन लिहायचं आहे. तर डिक्लेरेशनमध्ये काय लिहायचं आहे? आय आणि तुमचं नाव, I hereby declare that all information submitted by is validate. हे सर्व असं लिहून अपलोड केल्यानंतर तुम्हाला चालन द्यायचे आहे. अशा प्रकारे अर्ज कंप्लीट करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.